नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत वाघोलीला वाघेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर हे जो बोर्ड आहे ना, याच्यावर सर्व सूचना लिहिलेल्या आहेत. आणि हे छोटं मंदिर आहे, ते पण महादेवाचंच मंदिर आहे छोटं. तर आज खूप गर्दी होती मंदिरामध्ये आणि प्रत्येक सोमवारी पण इथं खूपच गर्दी असते. तर मंदिरचा परिसर खूप मोठा आहे आणि इथं दीपमाळ आहे, परत पिंपळ आहे, पिंपळची पण लोक पूजा करतायत. पहिल्यांदा आलो का हो? तुम्ही आले असतील ना?
आलो होतो, पण दर्शन म्हणजे आतून नाही झालं ना.
होय.
आज आतून झालं. छान आहे मंदिर.
रोजचं आपलं जाणं येणं, पण आपण पहिल्यांदा आलो.
पाटील त्यांच्या मिस्टरांचं फोन आलं.
भाऊ संग बोला ते. पाटील काय झालं का बोलणं? अय आहे का फोन मध्येच आहे बाई? चालू केलं.
फिरवते पण काही हाती होत नाही.
तर इथे आहेत नंदी महाराज.
कसं काय त्यांनी केलेलं आहे?
नंदी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी पण खूप गर्दी झालेली आहे.
महादेवाचं मंदिर शक्यतो असंच असतं ना, दगडाचंच कोरीव.
डिझाईन किती छान कोरलेली. मंदिराच्या भिंतीवरती ना खूपच छान कोरीव काम केलेलं आहे. आणि हे समोर आहे ना, येथे वारकरी संप्रदायाचं सर्व काही दाखवलेलं आहे.
हम्म.
व्हिडिओ इथं काय म्हणता तुम्ही, समाधी घेतली असेल?
त्याच्या महाराजांनी घेतले.
पूर्ण मंदिरांच्या भिंतीवर आहे ना इतकं छान कोरीव काम केलेलं आहे, खूपच छान. कोपऱ्यात का बसल्या दोघी?
बोटिंग साठी बसले.
बोटिंगला नंबर लावायचे का?
होय, कोपऱ्यात बसून.
नको, चला घरी. दोघं दोघं जोडीने आल्यावर बसा, आता नको.
चला की जाऊया.
नका नका.
काढाय बसलो.
भाऊ काल नाही गेलं तर लगेच आले. पाटे भाऊ आले.
अजून तिथंच बॅग भरायची चालली.
कोणा कोणाला बोलविता बरं? हा, कोणा कोणाला बोलवता?
कशाला?
एरोप्लेननी भाऊ आले, भाऊ आले, भाऊ आले. बसा इथं, फोटो काढते तुमचा आता.
नको, तिथं घाण आहे.
हो, इथं बसा चांगले.
ए, या का तिथं? सेल्फी मध्ये या.
मग फोटोच काढायला बसा म्हटलं. सद्गुरू रामेश्वर शास्त्री.
मंदिरवरून आता घरी जायचं आपल्याला.
होय, चला आता काय जरा शॉपिंग बघू, काय भेटलं तर खाऊया पण आणि जरा मार्केटला फिरूया.
खायचंय का तुम्हाला?
छान आहे मंदिर महादेवाचं इथं वाघोलीमध्ये आहे वाघेश्वर मंदिर महादेवाचं. आम्ही दर्शन घेऊन आता निघालोय.
तर दर्शन करून आता आम्ही घरी चाललो आहोत. आणि समोर आहे ना नगर पुणा हायवे आहे. त्या नगर पुणे हायवेपासून मंदिर खूपच जवळ आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. Bye bye.
अय, तिकडे जायचंय का? Blouse piece. तर मंदिराचं दर्शन करून आलेलो आहे आणि खातोय मावा कुल्फी. आहे की नाही? उपवास आहे ना आम्हाला. कशी काय कुल्फी? न्यू इयर पार्टी आहे आमची, आहे ना?
गाणं बनवा नाही.
घरी पोचले आता.